नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर काल भाऊ, वडील आणि वहिनी पण आलं होते. इकडं थोडं त्यांचं सोलापूरमध्ये काम होतं म्हणून आणि हॉस्पिटलला पण दाखवायचं होतं वहिनीला. आणि मी तिला वहिनी म्हणत नाही, माझ्यापेक्षा लहान आहे ती, माझं मुली एवढं आहे म्हणून मी तिला गाऊ म्हणतो. आणि गाऊ पण आली होती, गायत्री नाव आहे तिचं. आणि आज सकाळी उठून आंघोळ करून आणि नाश्ता वगैरे करून आता गावाकडे निघाले आहे बघा इथे. आणि मी तिला सोडायला जात आहे. आणि गाडी तिथं इकडं आतमध्ये येत नाही म्हणून तिकडं थांबवले तर भाऊ गाडी बाहेर आणि वडील आणि भाऊ पुढे गेले आहे. आणि मी आणि गाऊ इथं तिकडं निघत आहे गाडीकडं. आणि इथे बघा गाऊ पण निघाली आहे. आता सध्या तिला तर नवा महिना चालू आहे, डेट पण दिले आहे डिलेवरीचं. आणि वीस पंचवीस दिवस राहिले आहे तिचं डिलेवरी होणार आहे. आणि इथं बघा भाऊ गाडीत बसले आहे आणि सामान पण ठेवले आहे. तिकडं मी गावाकडून कोथिंबीर आणि शेपू भाजीपाला आणले होते माझ्या शेतातून. आईला थोडे दिले पिशवीत. आणि इथे बघा मी ठेवत आहे मागं पिशवी. आणि इथलं चपाती वगैरे सगळं पिशवीमध्ये बांधून दिले आहे तिकडं म्हशीला घा घालायला. आणि ते बघा आता जाणार आहे गावाकडं. आणि काच बंद केले आहे म्हणून मी बोलायला त्यांना ऐकू येत नाही.